नमस्कार. लाडकी बहीण योजना E K Y C करण्याची शेवटची तारीख देण्यात आली आहे. या तारखेच्या आधी लाडक्या बहिणींना E K Y C पूर्ण करावी लागणार आहे. लाडक्या बहिणींना शेवटची संधी, E K Y सीची मुदत काही दिवसात संपणार आहे. किती दिवस उरले आणि कशी करायची E K Y C सविस्तरपणे जाणून घेऊया. लाडकी बहीण योजना E K Y C मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली असून या योजनेच्या माध्यमातून लाखो पात्र महिलांनी दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जातो. आतापर्यंत मागील काही महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांना मिळालेच आहेत. आता लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक महिलांना E K Y C करणे अनिवार्य आहे. योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना E K Y C पूर्ण करावीच लागणार आहे, तरच त्यांना पुढचे हप्ते मिळतील. जर लाडक्या बहिणींना पुढील हप्ता हवा असेल तर अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी E K Y C पूर्ण करावी लागणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या सोशल मीडियावरती दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता घेण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी E K Y C उपलब्ध सेवा करून दिली आहे. या प्रक्रियेत अधिक सूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयामध्ये बैठक घेतली. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून या वेबसाईटवर अधिकृत संकेतस्थळावर E K Y C उपलब्ध सेवा करून दिली आहे. यासाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला असून बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींना अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी E K Y C प्रक्रिया पूर्व पूर्ण करावी लागणार आहे, असे आवाहन आदिती तटकरे यांनी सर्व महिलांना केले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी E K Y C प्रक्रिया पूर्ण कशी कराल? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या E K Y सीसाठी मी दिलेल्या लिंकवर क्लिक करा. या संकेतस्थळाला भेट द्या. मुख्य पृष्ठावर असलेल्या E K Y C बॅनरवर क्लिक करा. त्यावर E K Y C form form उघडा. यानंतर या फॉर्ममध्ये लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतावर कॅप्चा कोड नमूद करायचा आहे. आधार प्रमाणाकरता संमती देत सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करा. यानंतर लाभार्थ्यांनी आधार लिंक मोबाईल क्रमांक ओ टी पी येईल. हा ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्यांची E K Y C आधी पूर्ण झाली आहे का? जर आधीच पूर्ण झाली असेल तर E K Y C आधीच पूर्ण झाली असा संदेश तुम्हाला येईल. जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला जाता येईल.
यानंतर लाभार्थीचे पती किंवा वडिलांचे आधार क्रमांक तिथे पडताळणीला टाका. नंतर कॅप्चा टाकून नमूद करा. संमती दर्शवून सेंड ओ टी पी असे क्लिक करा. ओ टी पी सब संबंधित ओ टी पीवर प्राप्त झाल्यास तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल. खालील बाबीप्रमाणे ते आपल्याला करायचे आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा म्हणून शासकीय विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक सं संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. माझ्या कुटुंबातील केवळ विवा एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींना नोंद करून चेक बॉक्सवर क्लिक करा व सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेसफुल, तुमची E KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश दिसेल. अगदी सोप्या पद्धतीने E KYC आहे, करा आणि लाडक्या बहीण योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.